नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन सिरीजमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सुरुवात करणार आहोत तीस दिवसांची एक मोठी सिरीज. ही सिरीज असणार आहे सिटी स्कायलाइन टू. तर या गेममध्ये बघितलं तर खूप म्हणजे खूप युनिक गोष्टी करणार आहोत आपण, कारण की शून्यातून तो मिलियन पर्यंतचे जे प्रवास आहे त्या तीस दिवसामध्ये तुम्ही बघणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर असं तर सिटी स्कायलाइन मध्ये एक आपल्याला प्रॉपर अशी जमीन दिली जाते, त्या जमिनीवर आपल्याला आहे ना सिटी डेव्हलप करायची. ती डेव्हलप करता करता सिटी वाढवत वाढवत जे बाजूचे जे प्लॉट आहेत आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये, ते प्लॉट आपल्याला विकत घ्यायचे. तर असे एक स्वरूप आहे त्या गेम. आणि जसं तुम्ही इंट्रो बघितला तर त्या सिटीचा आमदार मी आहे, तर मीच ठरवणार आता ही सिटी कशी बनवायची, काय बनवायची. आता बघू नुकसान होतंय, लॉसमध्ये जातोय का प्रॉफिट होतोय का, भारीपैकी एक मोठी सिटी बनते. आणि मेन म्हणजे डेव्हलपर कार्यालयातून एक मला आहे ना पत्र आलं होतं. त्या पत्रामध्ये असं मेन्शन केलं होतं की हे जे प्लॉट आहे आपला, जो तुम्हाला दाखवेल मी पुढं, आपण गेम चालू केला तुम्हाला दाखव, तर तो प्लॉट जो आहे तो माझ्या नावावर आहे. त्यामुळं त्या प्लॉटचं काय करायचं आणि किती डेव्हलप करायचं ती मी ठरवणार आहे. त्या सध्याच्या छोट्याशा गावाचा आमदार होऊन तर एक बिग सिटी बनवणार आहे. तर वेळ न घालता एक काम करूया आपण, आपण गेमकडे जाऊया. तर ही सिटी स्कायलाइन टू, चला तर आपण स्टार्ट करूया नवीन गेम पासून. तर या गेममध्ये दोन आपल्याला मोड भेटते ते, एक इझी मोड आणि नॉर्मल मोड. तर इझी मोड आणि नॉर्मल मोड, जर ह्यामध्ये इझी मोडमध्ये आपल्याला आहे ना दोन मिलियन भेटणार आहे आणि नॉर्मलमध्ये पाहिलं की ते एक मिलियन भेटणार आहे. बाकीचे काय जे असेल नो मॅप वगैरे काय काय भरपूर काय गोष्टी आहेत ते आपण बघू. आणि त्याचं या गेमबद्दल मला बी जास्त काय माहिती नाही, माझी बी पहिलीच वेळ. आणि मी असं युट्यूबवर सर्च केलं की बाबा मराठी स्ट्रीमर कुणी आहे का, की बाबा या गेममध्ये की जो आहे बाबा ज्यांनी सुरुवात केली, तर मला तर असं तर भेटलं नाही. असेल तर सजेस्ट करा, कमेंट करा कोण बाबा सिटी स्कायलाइन तर मराठी स्ट्रीम कोण करतंय का. तर आपण मराठी स्ट्रीम ही राहणार आहे तीस दिवसांची. पुढे बी भरपूर सिटी आपण डेव्हलप करणार आहे. म्हणजे ह्या तीस दिवसानंतर पण पुढील माझा विचार की दोन अजून सिटी डेव्हलप करायच्या आहेत जे नवीन मॅपवर वगैरे आहे डोक्यात खूप सारे कंटेंट आहे. काही गेमबद्दल तर जास्त माहित नाही, त्यामुळे आपण पहिल्यांदा इझी मोड घेऊन बघूया, कारण की आपण नवीनच सुरुवात आहे. तर आपण बघू शकतो आपल्याला इथं आपल्याला मॅप सिलेक्ट करायला आलेले आहे. आणि मॅप सिलेक्ट करायच्या वेळेस इथं बघू शकता आउटसाइड कनेक्शन काय काय आहे, परत थीम कोणती आहे, क्लायमेट कसं आहे, आठ ते तीस सेल्सिअसचं तापमान आहे. त्यानंतर पहिलं तर आउटसाईडला रोड वगैरे भरपूर असे एवढे आहे मॅप. तर बघू शकता हे पण भारी मॅप आहे, हा भारी मॅप आहे. पहिला आपण मॅप सिलेक्ट करूया. इथं बघितलं तर इथं बघा नदी वगैरे भारी आहे इथं. तर हा पण कनेक्शन भारी वाटतंय, पण करू कंटिन्यू कंटिन्यू बघू आपण. भरपूर आहे गोष्टी ज्या आपल्याला करायच्या आहेत पुढं. आणि तुम्हाला ही सिरीज पहिलीच वेळ आहे, मी पण असे कधी गेम खेळलेलो नाही, मी फक्त ह्या बीजीएमआयच खेळलेलो आहे. तर जास्त असं नाही आपल्याला नॉलेज याबद्दल, तर पहिलीच वेळ सपोर्ट नक्की करा. तर एक काम करू आपण, सिम्पली पहिला मॅप आहे तर पहिला मॅप सिलेक्ट करूया. आता ह्याच्यामध्ये सिटीचं नाव काय ठेवायचं मित्रांनो, सिटीचं नाव सजेस्ट करता का काय असेल तर. मला वाटतं एक काम करावं, मी या सिटीचा आमदार आहे ना, तर Aamdarchi City हे नाव टाक, आमदाराची. चला आमदार बघू किती लुटतोय का जनतेला खुश. सुरू करूया सिटी स्कायलाइन टू चा डे वन. जसं डेव्हलपर सरकारी कार्यालय, डेव्हलपर सरकारी कार्यालयातून आहे ना तहसीलदारांनी आपल्याला दिलं होतं एक नोटीस, म्हणजे एक गट नंबर, तर हा तो गट नंबर आहे. तर डे वन मध्ये ते ह्या गट नंबर म्हणजे ही आपली एवढी मोठी जागा आहे, तर या मोठ्या जागेमध्ये पहिलं जुनी कोणतं सरकार असेल त्यांनी एक हायवे दिलेला आहे मस्तपैकी टच हायवे. आता टच हायवे असल्या म्हणल्यामुळे इथं जागेला भाव तर असणार ते विषय नाही. इथं पाहू शकतो की इथं झिरो पब्लिक आहे, अजून तरी कोणी आलेलं नाही. आणि आपल्याकडं मनी जर बघितले तर एवढे आहेत पैसे, तर ठीक आहे आपण हे पण मज्जा करू. उधारीचे पैसे नाही, आपल्याला जनतेला खुश ठेवायचं. ए बाबा हे काय झालं? ओ म्हणजे आपण इथनं पुढे एक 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 करत करत आपण एवढी मोठी सिटी डेव्हलप करू शकतो. एवढा अख्खा पार्ट आहे जो विकत विकत विकत, म्हणजे आता समजा इथे एक सिटी बनली, इथे एक सिटी, इथे सिटी, इथे सिटी, असं करत करत आपण भरपूर सारे गोष्टी आपण म्हणजे भारी करू शकतो. आता इथं बघितलं तर डोंगर वगैरे, तर डोंगरावर बघू आता काय करता येते का. पण पहिल्यांदा आपल्याला बघायचंय ते आहे एअर पोल्युशन. एअर पोल्युशन ह्या साईडला जात, तर आपल्याला इकडं इंडस्ट्री टाकून उपयोग नाही, कारण की इथं इंडस्ट्री बनली आणि ह्या साईडला जर आपण आहे ना काय म्हणतात त्याला कमर्शियल एरिया म्हणा किंवा रेसिडेंटल एरिया टाकला, इकडचं सगळं प्रदूषण आपल्याला तिथं जाणार सेम. आणि सेम हीच कंडिशन आहे पाण्याच्या बाबतीत. एअर कंडिशन झाल्यानंतर ग्राउंड आहे, नॉईज पोल्युशन आहे, वॉटर. हा आता वॉटरचं बघितलं तर काय होतं, इथं समजा आपण ठरल्यानुसार इथं इंडस्ट्री एरिया बनवू, ठीक आहे, आणि इथं कमर्शियल एरिया आणि रेसिडेंटल एरिया इथं बनवू. पण ही जी नंतर ह्याचं जे घाण किंवा पाईपलाईन वगैरे आहे सिटी बनल्यानंतर ही नदी वाहते ह्या साईडने ह्या साईड, तर आपण प्यायचं पाणी जे आपण पुढे जाऊन पाणी वगैरे सगळ्याच गोष्टी ना, वॉटर, पाणी, इलेक्ट्रिसिटी, सेवेज, या सगळ्या गोष्टी आहे ना आपल्याला इथं जर पंप वगैरे टाकणार, इथं वेळ म्हणजे घाण पाणी सोडायचं जर आहे ते इकड साईडला, कारण की इकडं जर घाण पाणी सोडलं आणि इथंच आपण जर पे प्यायचं पाणी लावलं तर इथलंच पाणी जाऊन हेच आपलं ते जरा व्यवस्थित ना, मग ते आजारी लोक पडणार, परत हॉस्पिटल वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. परत ह्यामध्ये बघितलं गेलं तर हा जो पहिला हायवे, हा जो हायवे तो इथनं बघू शकतो एकदम. पहिल्यांदा आपण मॅप कसा काय ते बघू. अरे हे काय, ओके दगडांचं काय ते स्मारक वगैरे असेल माहिती. तर हे अशा गाड्या जरा, तर हा असा आपला हायवे जो चालला बघितलं, ही आपली गाडी म्हणजे असे रस्ते वगैरे सिटी. तर या सिटीला जॉईन करून आपल्याला मस्तपैकी आपली स्वतःची सिटी करणार आहे, ड्रीम सिटी म्हणतो तशी ड्रीम सिटी बनवणार आहे. तर चला आपण याला पाहिजे ह्याला हाकलू सध्याला. अय चल बाय बाय, तुझा आता तुझ्या घरी, मी आता बनवतो माझा रस्ता आणि माझी सिटी. आता पहिला आपण एक काम करूया, थोडी जरा प्लॅनिंग करू. मला असं वाटतंय मित्रांनो, इथून आपण आहे ना इथनं असं इकडे घ्यावं धनुष्यबाण टाईप, मला डोक्यात असा प्लॅन, इथनं एक धनुष्यबाण, इथून एक ही इकड साईडला जाईल, एक लाईन ह्या साईड, आणि हे दोन्ही मिळून एकत्र जॉईन करता येईल इथून आणि इथून. एवढा पट्टा जर जॉईन झाला, ह्या साईडला कमर्शियल झोन आणि रेसिडेंटल एरिया येईल आणि इंडस्ट्रियल ह्या साईडला, जेणेकरून आहे ना इथलं प्रदूषण ह्या साईडला राहील आणि हे म्हणजे एक सिटीमध्ये जाण्यासाठी बेस्ट रस्ता बनेल, जेणेकरून असं माझ्या डोक्यात आहे प्लॅनिंग. तुम्ही बघा कंटिन्यू करू आपण, त्यात काय हरकत नाही. पहिलं आपण काम करूया, स्मॉल रोड तर नाही बनवू शकत आपण सध्याला. इथं फोर लेन लोन आहे, सॉरी <laughs> लोन नाही रोड न चालू करू. फोर लेन आपण जाणार आहे डायरेक्ट नाईन्टी डिग्रीज मध्ये, शक्यतो सरळ जो आहे तोच रस्ता आपण घेणार आहे. तर सरळ हा टेन एटी आणि स्ट्रेट रोड. तर आपल्या सिटीतला एंट्री करणारा आपल्या सिटीमध्ये तर हा फर्स्ट टू लेनचं जे आहे ती जागा आपण केलेली आहे. तर आपण आता दुसरी आपण इथं आपण चौक बनवूया ह्या साईडचा, जो की हा चौक जाईल तो माझ्या अंदाजे एक नॉर्मली नाईन्टी डिग्रीज मध्ये हा जाईल इथे आणि जो माझ्या म्हणजे हम्म तर हा एक रोड आणि हा एक रोड, तर हा मेन चौक राहणार आहे. चौकाचं नाव काय ठेवायचं तो पण तोपर्यंत तुम्ही कमेंट करा. काही पुढच्या सिरीजमध्ये तुम्ही जर कमेंट केलं तर त्या चौकाचं नाव हे तुमच्याच कमेंटमधनं उचललं जाईल. तर चला आपण एक अजून एक मस्त असा रोड अजून एक डेव्हलप करू. म्हणजे गावात एंट्री करण्यासाठी हा रोड आहे. हा जरा जास्त लांब होतो का नाईन्टी डिग्रीज मध्ये आपण घ्यायचा हा रोड पण स्ट्रेट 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 आपल्याला हे एवढा वाद झाला नाईन्टी डिग्रीज डन. तर मेन कनेक्शन म्हणजे इथनं कोणी बाहेरनं जी येणारे ट्रॅफिक आहे, ट्रॅव्हल आहे, जे कोणी ट्रॅव्हल करायचे ते एंट्री करताना गावातून इथनं एंट्री करतात. आता आपल्या सिटीमधला पहिले तीन रोड आणि एक मोठा असा चौक आपण तयार केलेला आहे. चौक बघूया कसा दिसतो. तर हा सिटी स्कायलाइन मधल्या आमदाराच्या सिटीतला हा पहिला चौक. तुम्ही नक्की कमेंट करा की या चौकाचं नाव काय ठेवायचं. आणि हो, लक्षात ठेवा, सिटी मध्ये खूप भारी भारी तुम्हाला क्रिएटिव्हिटी बघायला भेटणार आहे. अजून एक मला एक आयडिया आलेली जी की हे इथून असा एक जॉईंट आणि हा एक जॉईंट, एक म्हणतात ना आपलं धनुष्य बाण त्या टाईपमध्ये आपण एक करूया, जरा दिसायला पण भारी दिसेल. आपण हळूहळू हे करूया, चालूच करूया. म्हणजे एक मेन रोड राहील जो सिटीला पूर्णपणे राऊंड करू शकेल. तर सेम हाच रोड कनेक्ट करूया आपण इथून. पहिला आपण टर्न बघूया पहिल्यांदा होतंय का नाही. पहिल्यांदा आपण इथनंच घेऊ ना. आता हा रोड आपण घेतला आपण इथं टेन एटी डिग्री म्हणून इथनं त्यांचं म्हणणं आहे ते आपण घ्यायचा. तो जरा घाट सेक्शन जरा टर्न जरा जास्तच होतोय ना. हे किती किती पर्सेंट झालं? सत्तर एकशे चाळीस सिक्स्टी फाय. आपण फोर्टी फाय डिग्रीचा टर्न देऊ शकतो का? नाही, आपण लयच लयच कमी होईल, अवघड जाईल टर्न जरा, हा अवघड जाईल. आपण एक सिक्स्टी पर्सेंटचा देऊ शकतो आणि ह्या सिक्स्टी पर्सेंटचा जो टर्न आहे हा, तर हा टर्न आपण जॉईन करूया ह्या ह्या रोडला. तर ते पण आपण इथं जॉईन करता, तो आपण इथं जॉईन करू. ए थांब पोऱ्या, हा इथनं जॉईन केल्यानंतर ए थांब टेन एटी टेन एटी ले ले, तर हा पूर्णपणे टर्न राहील. आणि इथं आपण एक काम करू, इथं सर्कल टाकू. ए मम्मी हे काय होतं, इथं आलो सर्कल पाहिजे मित्रांनो, सर्कल not एवढा मोठा रोड, एक नॉर्मलचा सर्कल टाकून देऊ, जेणेकरून कसं ट्रॅफिक येणारे जाणारे एकदम प्रॉपर सेट होईल. आता पुढचे ट्रॅफिकचं बघू आपण पुढचे पुढे काय करते. हे झाला टर्न आणि सेम आपल्याला हा एक रस्ता जॉईन करायचा. तर आपण डायरेक्ट पण करू शकलो असतो, काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट पण बेस्ट झाला असतं, काहीच इश्यू नाही. आता हा जो टर्न आहे ना तो डायरेक्ट जॉईन होईल तो इथं. पहिला आपण हे करूया, म्हणजे इथनं गावात नेणारे मध्ये इथनं टर्न मारून ते इकडे येतील, ज्यांना कोणाला जायचं त्यांनी, आणि इकडनं असं एक नेक्स्ट टाइम जर पुढे जर वाढवायचं झालं तर हा पट्टा आपण इकडे भरपूर वाढवू शकतो. म्हणजे आपलं एक प्रकारचं रोडचं जे प्लॅनिंग आहे ते तर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचंय दुसरी गोष्ट, जे एक रेसिडेंटल एरिया आपल्याला बघायचा आहे. तर इथं बघू शकतो आपण, इथं आपलं रेसिडेंटल एरिया आहे, बिल्डिंग वगैरे, हा लो डेन्सिटी रेसिडेंटल डिमांड आहे. त्यानंतर मिडियम डेन्सिटी रेसिडेंटलचं डिमांड आहे, त्यानंतर परत हाय डेन्सिटी रेसिडेंटलचं डिमांड आहे, त्यानंतर बघा कमर्शियल एरिया आहे, इंडस्ट्री डिमांड आहे, नंतर ऑफिससाठीचं भरपूर असे डिमांड आहे, ते आपल्याला हळूहळू पूर्ण करायचे. आज तर दिवस पहिला आहे रे, काही जर काही तुम्हाला जर वाटत असेल बाबा तर आपण काय हरकत नाही, चेंज करू. आणि मला बी या गेमबद्दल जास्त माहिती आहे तर तुम्ही सांगा, काहीच इश्यू नाही. तर पहिलं मेन चौक झाला. आता एक तर आपण एक काम करू, इथनं एक रोड राहील, एक नॉर्मली सिटीचा जो पार्किंगवर राहील, जे गाडी पार्क, इथे एक बेसिकली काहीच नसणार आहे, एक पार्क वगैरे टाईप राहील. त्याच्या बॅक साईडला कमर्शियल एरिया इंड परत रेसिडेंटल एरिया आणि बॅक साईडला जे आहे ते हाय रेसिडेंटल एरिया, म्हणजे तीन स्टेपमध्ये आपण काम करू. मला डोक्यात तर हाच प्लॅन आलाय.
पहिला रोड आपण केलेला इथं सेट, आणि पहिला रोड नंतर पुढं मग कसं आहे, पुढं जरा प्रॉब्लेम नको व्हायला ह्यासाठीच म्हणतोय मी. इथं झाल्यानंतर थोडं जरा आपण जरा लॉंग लॉंग नाही करू, ठीक आहे. एक गावातले रस्ते आहेत, म्हणजे गावातले रोड आहेत, हे एकमेकांना कनेक्ट करायचे आहेत, हे बेस्ट झालेलं आहे. तर हाच रोड मला वाटतं बेस्ट करू आपण, ठीक आहे. आता इथं बनतील, त्याच्यानंतर आपण एक काम करू, ह्याच्यापासून आपण जरा थोडं लॉंग मध्ये हा एक इथनं आपण कनेक्ट करूया. हा एक, थांबा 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 थांबा, हा बेस्ट आहे, हा हा कनेक्ट करूया. त्यानंतर एक फायनल जो आहे तो इथनं स्टार्ट करू आणि तो राहील. पण बघू ग्रीड कशी तयार होते आपली, ठीक आहे. तर थोडं जरा गिचमिडकाला वाटतंय, काय इश्यू नाही. ही ह्या साईडला राहणार आपली रेसिडेंटल एरिया आणि कमर्शियल एरिया, बरोबर. ही एक टाकून देऊ आणि ही एक टाकू, ठीक आहे. हे दोन घर. अरे इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिसिटी, पाणी, थांबा पहिले गेम पॉज करू द्या आणि पहिलं मला गेम ही सेव्ह करू द्या. तर मी अगोदर खेळलेली ही गेम Aamdarchi City म्हणून ही गेम पहिली सेव्ह करता. चला आता याच्यामध्ये आपण का तर मी पॉज केलेली आहे, तर त्याचं कारण असं आहे, पॉज करायचं पॉज करायचं कारण असं आहे ह्याच्यामध्ये की पॉज जर नाही केलं तर पब्लिक येईल, तुम्हाला जो सिनेमॅटिक व्ह्यू द्यायचा, जे कंटेंट दाखवायचं ते त्यात मला दाखवता येणार नाही, तर त्यासाठी मी हे पॉज केलेलं आहे. पहिल्यांदा घर तर बांधायला सुरुवात केली, पण घर बांधायच्या वेळेस आहे ना त्यांना इलेक्ट्रिसिटी हवी आणि पाणी प्लस ह्याच्या मागे काय तर लपलेलं आहे, हा स्विच. तर ठीक आहे, तर पहिला एक काम करूया आपण, ह्यांना इलेक्ट्रिसिटी देऊया. इलेक्ट्रिसिटीपेक्षा पाणी इम्पॉर्टंट आहे, कारण की घर बांधायच्या वेळेस पाणी मात्र लागतं बरं का मित्रांनो. तर एक काम करू, पहिलं वॉटर, पहिलं वॉटर बघायच्या अगोदर आहे ना पाण्याचा प्रवाह कसा आहे तो आपण चेक केला होता, आपण परत चेक करूया. Ground, noise and water. Water इकडे इकडे जाते. मग आपण इथं पाण्यासाठी आपण या साईडला जे आपण इथं तुम्हाला दिसत असेल त्या साईडला आपण पाण्याचं टाकी म्हणा किंवा एक हा वॉटर पंपिंग स्टेशन आपण टाकणार आहे, ते असणार आहे पंचवीस हजार. एकामध्ये होतंय का हे आपण बघूया. पहिल्यांदा इथं क्लिक करू, इथं मागतं रोड आणि पाईप. तर पहिले आपण नॉर्मली अशा गोष्टीसाठी ना आपण आहे ना एक नॉर्मली इथनं असा डायरेक्ट रोड दिला तर हा म्हणजे डायरेक्ट विषयच खोल. आता एक काम करू शकतो आपण, इथं एक काम करू, ह्या मिडल आहे ना जरा भारीतला असा सर्कल देऊ, जेणेकरून ट्रॅफिकचा काही इश्यू नाही, इकडे जाणार इकडे, इकडे जाणार इकडे असे. ओके, हा पाण्याचा विषय झालेला क्लोज. गेम पॉज केली परत. पाण्याचा विषय झाल्यानंतर आता आपण एक काम करूया, इलेक्ट्रिसिटीचा बघू शकतो की इथं कोणी जरी ट्विट केलं इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, ओके, तर इलेक्ट्रिसिटी आपल्याला यामध्ये हवी आहे. तर इलेक्ट्रिसिटी पहिलं जे आपल्याला इथं आहे ट्रान्सफॉर्मर विंड, अरे हा हे पण आपण पवन चक्की दिसायला जरा भारी वाटतं. तर वार इथून इथून आहे आणि मॅक्सिमम कॅपॅसिटी हे फाय वॉट. आपण म्हणजे इथं पण आपण फाय वॉट इथं कुठे भेटतो. अरे वा, रोडच्या साईडला आपल्याला एकदम परफेक्ट आणि एकदम कनेक्शन पण परफेक्ट झालेलं आहे. तर माझ्या अंदाजे आपण बघूया इलेक्ट्रिसिटी तर लावलेली इथं पण एकदा त्याच्यामध्ये चेक करूया. हा इलेक्ट्रिसिटीचा पण विषय इथं क्लोज झालाय. आता हा राहिलेला घाण पाण्याचा विषय. आता हा राहणार पाण्यामध्ये, हे जे तुम्ही बघू शकता कुठे गेलं, हा सेवेज आउटलेट. आउटलेट कुठे टाकायचं, पाणी इकडे वाहता येतं ह्या साईडला न टाकता आपण आउटलेट टाकूया.
तरी बेस्ट कुठं राहील बघा बरं. ते ठीक आहे ना, आउटलेट इथं टाकू ना, जे काय पाण्याचा जो सोर्स राहील तो आपण ह्या साईडलाच बनवू. जे काय पाणी घ्यायचं ते या अर्ध्या पट्ट्यातून घेऊ, जे सिटीला जे लागणार आहे ते सगळं पाणी ह्या साईडला, जे काही वेस्टेज आहे ते ह्या साईडला टाकू. तर त्याच्यामध्ये आपण कचरा पण भरपूर सिटी, मोठी सिटी झाल्यानंतर कचरा पण भरपूर असतो, त्याच्यामुळे आपण एक काम करू, आपण त्यासाठी जस्ट तिथं आपण टाकू, तिथं आपण टाकून दिलं. आता ह्यामध्ये पण ह्याला रोडची गरज नाही का? लेट थांबा बरं, मी ह्याला रोडची गरज नाही का? पहिल्यांदा बघू जाते का, मला वाटतं रोडची गरज लागेल का, गेलेलं आतापर्यंत जायला पाहिजे होतं, पण इथं मी टाकलं. पण हे काय आहे? अरे ओल्ड मिल्क हे काहीतरी आहे. ठीक आहे, याच्यानंतर ह्याला आपण बघू, जुनं घर आहे तर ते जुनं घराचं बघू. इथं काहीतरी कनेक्शनला काहीतरी काय अपग्रेड करायला सांगतोय एक्स्ट्रा, काय तर इथनं रोड आहे, जर काय झालं तर आपल्याला इलेक्ट्रिसिटी वगैरे ते आपण करायचे, डेव्हलप करायचे, पण तरी पण इश्यू काहीतरी आहे. इश्यू असला तरी आपल्याला पाणी तर देते. के अब यहाँ पे हम करेंगे जॉईंट डायरेक्ट अंडरग्राउंड आपण पाण्याची सोय केलेली मित्रांनो. आणि अरे आपण पॉज नव्हतंच का, दोन तीन लावू लागला असं म्हणताय. ओ ओ काहीतरी तर लो मध्ये पहिलं घर हे हे पहिल्यांदा नाही जास्त लावावं लागेल कदाचित असं मला वाटतं, एकाने तर होणार नाही. कनेक्शन तर आहे तरी पण का इथं व्हायलाच पाहिजे. तर एकदा अजून एक कनेक्ट काम आपण इथं अजून एक इथं टाक, इथं बेस्ट प्लेटवर जाण्यासाठी गरज नाही म्हणतात, पण ठीक आहे, एक चौक झाला टाईप ते काम ह्याला आपण ह्याला तर काही गरज नाही. इन फ्युचर आपण ह्याला आपण हलवू पण शकतो, त्यामुळे हरकत नाही. आपण एक ना जे कनेक्शन डायरेक्ट आपण अंडरग्राऊंड इथं आपण ऍड जे की सिटीशी कनेक्ट आहे. ठीक आहे, दोन आउटलेट टाकलेले तिथं ऍड, इथे एक केलेलं आहे आणि तिथे एक केलेलं आहे. हे एक राहील बारा तिथं बरोबर वगैरे वगैरे आपला आपण पुरुष राहण्याची सोय आहे. तर काय प्रॉब्लेम आहे बरं यांना, बॅकअप बॅकअप ओ तर फायनली बघू शकतो की जे प्रॉब्लेम होता, वाव पवनचे काम, पहिलं लो रेसिडेंटल एरिया. आणि हे काय पहिली सिटी मध्ये गाडी आलेली. थांबा थांबा, आपण ह्याला आपण फॉलो करूया. हा कुठं आलेला आहे सिग्नल ए तर हा आलेला आहे सिटीमध्ये आणि हे त्याचं घर. वा, आणि पार्किंगला लावलेली गाडी आणि हो त्याच्या फॅमिली सोबत आलेला आहे, बघू शकता. आणि नाही नाही म्हणतात ठीक जण दिसतात, पण मोठी माणसं जे एजेड माणसं ते टोटल चार जण. अरे बाप, अरे वा वा वा, अशा प्रकारे गाडी आपल्या इथे येत आहे. तर भरपूर सिटीमध्ये राहण्यासाठी लोक आलेले आहेत. तर हे युरोपियन स्टाईल इथे आपल्याला सिटीमध्ये अशा बघायला भेटतात. आणि बॅक साईडला पर्वत रांगा वगैरे किती किती भारी आहे ना. आता एक काम करूया आपण, आता ह्याच्या आपले पहिले जे रेसिडेंटल छोटे छोटे घर आहेत इतर झाले, आणि त्या छोट्या घरांमध्ये पहिल्यांदा वीस जण चक्क एक किती घर आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात होते आठ, आठ घरामध्ये वीस जण राहिले आलेले आहेत. तर असंच हळूहळू या Aamdarchi City मध्ये आपण डेव्हलप करूया. आपण एक काम करूया, ह्याच्यामध्ये डिमांड जर बघितलं तर डिमांडमध्ये आपण पहिल्यांदा लो आणि हाय वगैरे कमर्शियल एरिया. आता एक काम करूया, ह्या ह्याच्यामध्ये एक छोटेसे एक दोन ठिकाणी कमर्शियल एरिया आपण हे करूया, कमर्शियल झोन एक छोटंसं देऊया. या ठिकाणी एक रोड द्यायचा, ह्या एक ह्या एक ठिकाणी दुकान देऊ आणि एक ह्या ठिकाणी. ठीक आहे, बेस्ट. आता ह्या झाल्यानंतर छोटंसं दुकान, इथं दोन एक दुकान होतील मस्त. ही दुकान होत तर एक काम करू आपण आहे ना, अजून बेस्ट माझ्या डोक्यात अजून एक आयडिया आली रोडचे ट्रॅफिक कमी करण्यासाठी. जे मला आवडेल की जे आपण एक काम करू, हे दोनशे दोनशे वरची साईड पूर्ण जे आहे दोनशे दोनशे, खालची पाचशे पाचशे दोनशे दोनशे, कारंजे वगैरे काय तर झाडं झाडं आपण एक काम इथं चौक आहे ते एक चौकात लावू, एक ह्या एक चौकात. ओके ठीक आहे, हरकत नाही, तुटत्याल काय घर मान्य, म्हणून अगोदरच सुरुवातीलाच ही स्टार्टिंग करतोय मी, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम. ह्या साईडला जर बघितलं इथं तर चौक मांडलेला, इथं पण एक मोठा चौक, ते एक होईल आणि इथे एक, म्हणजे कसं जाताना येताना ट्रॅफिकची काळजी बाहेर पडते. तर ह्याला काय प्रॉब्लेम, ठीक आहे, हरकत नाही. घर माझ्या अंदाजे तुटली जाणार आहे त्या, पण नेक्स्ट पासून जरा बरं होईल. चला हरकत नाही.
आपण एक काम करूया, हे झाल्यानंतर कमर्शियल एरिया आपण दिला टाकून, इथे कमर्शियल एरिया ऑलरेडी. आता तो टोटल आपल्याकडे चार साईड आहे, ठीक आहे. ही एक साईड आपण ही साईड भरतोय ही समोर, तर ह्याच्यामध्ये आपण ही साईड आपण आता इथं ही एक साईड आणि नंतर मीडियम, आता मीडियम वाले आपण इथं बनवू, इथं कमर्शियल एरिया आपण ह्या साईडला किंवा इथं आपण टाकू. त्यानंतर जरा खर्च जास्त होतो बरं का. Max housing commercial area industry दोन. आता आपण एवढं तर युरोपियन थांबा पॉज, काही की घर खूप भारी राहणार. तर पहिल्यांदा low density water front housing आपण ऍड केलेले आहे. परत मिडल डेन्सिटी रो हाऊसिंग आपण दिलेले आहे. त्याच्यानंतर ईयू मिडल हाऊसिंग, हे काय European style small apartment building आहे. अरे म्हणजे हे बिल्डिंग आहे. तर माझ्या अंदाजे बिल्डिंगसाठी आपण एक काम करू, हे तर आपण ह्याच्यासाठी एक दोन तीन हे आपण बिल्डिंग आपण एक, जेणेकरून आपल्याला पब्लिक जे आहे ते जास्त प्रमाणात आपल्याला भेटू. हे झालेलं आपल्या सिटी ऍड केले. ह्यानंतर आपल्याला कमर्शियल, आता पहिले हे, हे तर दोन ऍड केले. आता एक काम करू शकतो आपण ह्या साईडला किंवा ह्या साईड किंवा बाहेरच्या रोड क्रॉस करण्यापेक्षा आपण आतल्या तर कमर्शियल एरिया आपण देऊन टाकू, जेणेकरून बेस्ट ऑफ बेस्ट. आणि एक बघू आता गरज जशी आहे ना त्यानुसार आपण काम केलं तर एरिया इथे एक, इथे एक, इथे एक झाली. तर आपण बघूया, आपण आता पॉजवरनं काढू तर बघू शकतो. तर यामध्ये आपण इथनं एंट्री गावात होणार, सिटीमध्ये आल्यानंतर त्यांना पहिल्यांदा इथं आपण इन फ्युचर मध्ये काहीतरी एक मस्तपैकी डेकोरेटिव्ह म्हणून आपण एक बनवू शकतो. तर बघू शकता पहिले हे आठ घर, आपले जे खास घर पहिले जे आलेले आहेत लोक ते पहिले एंट्री त्यांनी इथं जागा घेतलेली, का तर हायवे आपल्याला जवळ पडेल यामुळे, आणि याची जरा कॉस्ट पण जरा जास्त होती तरी पण लोकांनी. त्यानंतर बॅक साईडला आपण बघू शकतो इथे रो हाऊसचं काम चाललंय आणि इथं काय काय दुकानं पण आपण बघू शकतो, भरपूर सारे दुकानं इथं बांधतात, या साईडला बांधतात. त्यानंतर सेम कोपऱ्या कोपऱ्याने बघू, इथं खड्डा का पाडला म्हणजे इथं काहीतरी युनिक काहीतरी होतंय, याच्यासाठी काहीतरी असेल. तर इथं बघू शकता ह्या साईडला I am applicable how the health care, okay health care city पाहिजे त्याला, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. वाव, म्हणजे भरपूर जण बघू शकतात कमेंट आलेले I love weather. अरे विषयच नाही, मॅपच असा सिलेक्ट केलेला आहे. आता काहीतरी विषय आपण एक काम करू, याला आपण आहे ना हरकत नाही. पहिले मी गेम सेव्ह करतो म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार, काही आपण केलेले भरपूर याच्यामध्ये काम Aamdarchi City मध्ये डे वन. तर आजच्या डे वनच्या सिटीमध्ये बघू शकता ही घरं आपण बघूया, थोडं जरा फास्ट फॉरवर्ड करू का. पहिलं फास्ट फॉरवर्ड करायच्या अगोदर तुम्हाला मी आहे ना पूर्णपणे प्रॉपर हा जो व्ह्यू आहे तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघू शकता इथून जी सिटी असेल ते डोंगर, म्हणजे जेव्हा कधी थंडी पडेल, पाऊस पडेल, ज्यानंतर जे झाडं दिसतील जे डोंगरावर एक नंबर दिसणार आहे, त्यामुळे विषय नाही. ह्या साईडला बघा हे पवनचक्की तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही नदी आलेली आहे, नदीमुळे जरा पाण्याची बी तुम्हाला कमतरता दिसणार नाही. नाहीतर काय काय ठिकाणी पाण्याचा खूप सारे प्रॉब्लेम येतात, ते प्रॉब्लेम इथे भेटणार नाही. इथं बघू शकता इलेक्ट्रिसिटी, पण इलेक्ट्रिसिटी आपण तर कनेक्ट केली का नाही, अं, हा नाही रे, हा इलेक्ट्रिसिटी आपण पवनचक्की तर ऍड केलेली, त्याच्यामुळे तर काही गरज नाही. तर ठीक आहे. तर इथं काहीतरी वेटिंग फॉर your okay, म्हणजे ह्याला अजून म्हणजे आपण नेक्स्ट भागामध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टी करणार. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं तर त्याला एक म्हणजे टॅक्सी वगैरे याची पण आपल्याला भरपूर सोय करायची. टॅक्सी झालं, रेल्वे झालं, ट्रान्सपोर्ट झालं, त्या ट्रान्सपोर्ट नंतर परत काय म्हणतात एरोप्लेनची सोय, भरपूर साऱ्या गोष्टी सबवे वगैरे करायच्या हळूहळू. तर या साईडला बघितलं तर असा मस्तपैकी सनसेट आपल्याला बघायला भेटतोय. सनसेट मला प्रॉपर दिसत पण प्रॉपर पाहायला गेलं तर नदीचा आवाज तुम्हाला येत असेल. दोन मिनिटं मी एकदा चेक करतो सगळे व्यवस्थित चाललंय. तर तुम्ही बघू शकता इथं नदी एक नंबर अशी नदी तुम्हाला पाहायला, जो सनसेट तुम्हाला बघायला भेटणार. So many open jobs, okay. आता इथं जॉब्स वगैरे पण जॉब होणार आहे, कारण इथं आपण कमर्शियल एरिया पण एक एक्झाम्पल सिक्स्टी पर्सेंट हा सिक्स्टी ते सिक्स्टी फाय पर्सेंट हा रेसिडेंटल एरिया असणार आहे. रेसिडेंटल एरिया नंतर मिनिमम सिक्स्टीच्या थोडं कमी थर्टी पर्सेंट हे कमर्शियल एरिया असणार. त्यानंतर जे इंडस्ट्री एरिया असणार हा थोडा कमी असणार, कारण की आपल्याला पुढे जाऊन एज्युकेशन, जॉब ऑपॉर्च्युनिटी, भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला ह्या सिरीजमध्ये बघायला भेटणार तुम्हाला. आता इथं तुम्ही बघू, ए अरे मी मीच का ते बोलतो काय. आता आपण इथं बघू, ह्याला आपण फॉलो करतोय का बघू शकता. ही पाण्याची बोट किती आपण ह्याच्या पुढे आपण पुढे बंदर बांधू शकतो, म्हणजे ते आपण इम्पोर्ट एक्सपोर्टचा जो बिझनेस आहे तो चालू करू शकतो. काय आमदार लईच खतरनाक माणूस आहे. चला ह्या पहिल्या आणि हो सेट आता अंधार पडत चाललेला आहे सिटी. आणि बघितलं तर आपल्याला इलेक्ट्रिसिटी बाहेरून पण येते, पण आपण घेतलेली नाही अजून सध्या सध्या तरी, कारण की आपण जे केलं ओ कारण की आपण पवनचक्की लावली. पण ठीक आहे, हे बघू शकता इमारत, मोठी इमारत बांधलेली आहे. लेवल वन ची रेसिडेंट सहा जण सहा पर्सन एकाच्या मध्ये राहतात, तर याच्यामध्ये केलं तर लेवल वन, वा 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 मस्त नाथ. आणि टोटल आपल्याला झालेला आहे पहिल्याच दिवशी तीस जण. अजून तरी भरपूर काम व्हायची बाकी आहे. तर पहिल्या दिवशी तीस जण म्हणलं तरी काही सिटी नाद होणार आहे. आता एक्झाम्पल बघू शकतो, फर्स्ट सेकंड थर्ड आणि फोर्थ, चार लेन बनवलेले आहेत आपण. चार लेन, कुणी विचारलं पहिल्या लेन, दुसऱ्या लेन, तिसऱ्या लेन, फोर्थ लेन, अशा प्रकारे फोर्थ लेन आहे. आणि प्रत्येक ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यावर एक चौका चौकानी म्हणतात ना तसं दुकान कमर्शियल एरिया केलेला आहे. आता ह्याच्यासोबतच ह्या साईडला पण सेम कमर्शियल एरिया आपण बनवू शकतो आणि हो बनवू शकतो, हरकत नाही. इथून touch same same commercial area ह्या साईडला नाही, रेसिडेंटल एरिया सेम लेवलला या साईडला बघू. आणि जो आपला जो काय म्हणतात इंडस्ट्रियल एरिया आहे तो आपण ह्या साईडला आपण बघू. इंडस्ट्रियल एरियासाठी आपल्याला पहिला हवा नाही, पाणी नाही, हवा. इंडस्ट्री एरिया आपल्याला ह्या साईडलाच बनवावा लागेल. आपल्याला आपण हा पट्टा जो आहे तो आपल्याला यूज करावा लागेल, कारण की इथं जर इंडस्ट्रियल एरिया बनवला तरी प्रॉब्लेम नाही येणार, पण तरी बेस्ट आहे, इथं बनवू शकतो. आणि इंडस्ट्रियल एरिया एवढ्या पट्ट्यात आपण बघू शकतो, नाहीतर इन फ्युचर आपण इकडचा पट्टा पण घेऊ शकतो. आता तरी डेव्हलपरवाल्यांनी तर एकच पत्र भेटवलंय, त्या पत्रामध्ये हा गट नंबर आपला होता. आपण पुढे जरा इन्कम वगैरे सोर्स जर वाढले इन्कम आपलं तर आपण पुढे जाऊन घेऊ. आता बघूया, माझ्या अंदाजे अंधार पडत चाललेला आहे, सनसेट, वाव एकदम बेस्ट. आणि हे बघू शकता नाईट, नाईटचा व्ह्यू, आणि हा झालेला आहे नाईट सिटी स्कायलाईनचा पहिली रात्र. आणि हे बघू शकता गाड्या, रस्त्यावरचे लाईट, आवाज येत असेल तुम्हाला हा गाड्यांचा. सिटी स्कायलाईन शे गंभीर गेम आहे भारी, कारण की लईच ना बघू शकता ट्रॅफिकचा इश्यू नाही, मोठ्या मोठ्या गाड्या सिटीमध्ये. अरे नाही ना म्हणता नव्वद जण राहायला आलेले, नव्वद नाही शहाण्णव, नाईन्टी सिक्स, शहाण्णव लोक फक्त सध्याच्या पहिल्या दिवशी आपल्या या ठिकाणी. एकशे दोन हा आकडा म्हणजे शंभर शतक आपण केलेलं आहे सिटी स्कायलाईन मध्ये. तर खूप मजा आली आज, कारण की आपण आज आपण केलेलं आहे ह्या जी आपल्याला जो डेव्हलपर तहसीलदारांनी जे आपल्याला सांगितलं होतं हा गट क्रमांक आपल्या नावावर आहे, या आमदाराच्या नावावर आहे, तर या आमदारांनी पहिल्या दिवशी केलेला आहे. तो आहे जो मेन हायवे त्यापासून एंट्री दिलेली, हा पहिला रोड दिलेला आहे. त्यासोबत आपल्याला एक चौक दिलेला आहे, ते चौकाचं नाव तुम्ही सुचवा, जेणेकरून मला या चौकाचं नाव मला उद्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही मला चौकाचं नाव मला ह्या पहिला चौक कोणत्या नावाने. तर हा चौक आहे मस्तपैकी. त्यासोबत हे आपण रोडचं अलाइनमेंट केलेली आहे, एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे. उद्या जाऊन ह्यापेक्षा आपण भारी म्हणू शकतो, कारण की उद्या आपल्याला जे कारखाने आहेत, जे इंडस्ट्री एरिया आहे ते बनवायचं आहे, तर मजा तर खूप येणार आहे. तर बघू शकता. आणि हे जो रोड आहे तो आपण हरकत नाही, यानंतर आपण करू शकतो. पण नाईटचा व्ह्यू ऑसम आहे भाऊ, ऑसम ना बघू शकता.
इथं तर फक्त आपण घर वगैरे काय दिलेलं नाही, कारण इथं आपल्याला बगीचा बनवायचा, पण एक नॉर्मली डेकोरेटिव्ह टाईप बनवायचा आहे. तर बनवलेला आहे. पहिल्या दिवशी आपण रोड मस्त बनवलेला आहे. एकशे पंच्याहत्तर नाही ना म्हणता, व्हिडिओ अजून एंड केलेला नाही, एकशे पंच्याहत्तरच्या पुढं क्रॉस झालेलं आहे. आणि पहिल्याच दिवशी आपल्याला क्रॉस होणारे दोनशे माणसं ह्या सिटीमध्ये राहायला आलेले आहे. आता चला ह्याच्यामध्ये बघू शकता स्टार्टिंगला लो डेन्सिटी वाले घर आहे, जे छोटी छोटी जे पहिले चार घर होते त्याच्यामध्ये आठ जण लोक राहायला आले. त्यानंतर नंतर सेकंड टाइमला हे बघू शकता रो हाऊस आहे, जिथे तुम्ही प्रत्येक रो हाऊस बघू शकता किती सही आहे. हे तर बघा कसला सही आहे राव, बंगला बांधला रे कडक. एक म्हणजे one B H K two B H K खाली पार्किंग वर नाद युरोपियन स्टाईल, काय घर बांधले, वा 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 कडक. प्रत्येकाचे रो हाऊस आहे, प्रत्येकाचे रो हाऊस भारी आहे. परत इथं बघू शकता दुकान आहेत, पेट्रोल पंप वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी. नंतर ह्याच्यानंतर इथं काहीतरी आहे, ओके, म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे इथं आपण बघू शकतो. आता मला एवढ्या इन्फॉर्मेशन आणि माहिती पण नाही, पण भरपूर क्लोथचे इलेक्ट्रिकल दुकान आहेत, म्हणजे दुकानं मस्त बांधले. आणि ह्या साईडला बघितलं अजून कामच संपलेले नाहीये, कामच चाललेलं आहे आणि लोकांची गर्दी येत चाललेली आहे या Aamdarchi City मध्ये. पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक असे पब्लिक या Aamdarchi City मध्ये आलेले आहे. तर हा आहे नाईट व्ह्यू आणि रात्रीचं पण काम चाललेलं आहे. आणि हा आपण बघू शकतो रात्रीचा व्ह्यू. आणि हा चंदमामा, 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 चंदमामाचा सपोर्ट भेटलेला आहे आणि रात्रीच्या या व्ह्यू मध्ये मस्त अशी सिटी शोभून दिसते. तर नक्कीच उद्या आपण इंडस्ट्री एरिया डेव्हलप करूया आणि नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि हो, मराठी स्ट्रीमर आहे, पहिली सुरुवात आहे, या आधी सिटी स्कायलाईनची मराठी स्ट्रीम कुणी केलेली नाही. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आवडला असेल तर, आणि पुढच्या सिरीजसाठी कमेंट करायला विसरू नका. आणि हो, मेन त्या चौकाचं नाव काय करायचं ते नक्की सांगा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये डे टू मध्ये. चला बाय बाय.